शेतकरी मित्र हो नमस्कार. तर आज आपल्या उदगीर या ठिकाणी एक छोटासा कृषी मेळावा जमलेला आहे. तर या ठिकाणी शेतीविषयक जे कोणते आपण तरकारीविषयी वाहन असतील ते वाहन या ठिकाणी आलेले आहेत. जसं की टोमॅटो असो, फुलगोबी, पत्तागोबी, पुन्हा पपई, पुन्हा बोर, पुन्हा स्ट्रॉबेरी आणि आपली केळी आणि त्यामध्ये गळलिंबू, लिंबू हे असे वाहन आलेले आहेत. पुन्हा त्यासोबत संत्री, पुन्हा मोसंबी, पुन्हा टोमॅटो, पुन्हा हे आपली चायनीज मिरची, पुन्हा हे अंकुर 930 मिरची आहे. पुन्हा त्या ठिकाणी आणि चिकूही आहे आणि गुलाबही आहे आणि हे केळीची फणं आहे आणि हे गंडूळ खत आहे आणि हे त्यासोबत मुरघासही आहे. तर या ठिकाणी हे असे सर्व कृषीविषयक साहित्य आलेले आहेत. म्हणजे हे आपल्या शेळीसाठी दशरथ घास, पुन्हा बरसीम घास, पुन्हा लसूण घास असे घास सर्व आलेले आहेत. आणि हे मशीन मिल्क मशीन आहे, मिल्क टेस्टिंग मशीन म्हणजे आपलं फॅट तपासण्याची मशीन आहे. आणि हे फिश पालन म्हणजे हे मच्छी पालनसाठी या ठिकाणी 3 व्हरायट्या या ठिकाणी प्रमोशन चालू आहे. आणि या ठिकाणी आपण जर घरामध्ये जर आपला मच्छी पालन जर करायचं असलं, म्हणजे जर घरामध्ये आपला शोसाठी ठेवायचा असेल तर या ठिकाणी तेही आहे मच्छी, म्हणजे आपलं काचामध्ये फिटिंग रंगीबेरंगी अशा कलरच्या या ठिकाणी मासे आहेत. आणि या ठिकाणी आपले चकली जे कोणते प्रॉडक्ट आहेत तेही घेऊन आलेले आहे. आणि या ठिकाणी हे घोडा आहे. मी ह्या घोड्याची किंमत विचारलो तर मला 3 लाख रुपये अशी किंमत म्हणले या मालकाने. आणि या ठिकाणी दुसरे डॉगही आलेले आहेत. हे छोटे छोटे डॉग हे 1 महिना यांचं वय आहे. तर याची किंमत मी विचारलो तर याची किंमत म्हणत होते 10,000 रुपये. आणि हे लावणीचा पोळा आहे म्हणजे बक्षीसचा. तर शेतीविषयक आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, शेती कृषीविषयक व्हिडिओ जर पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर हे आपण आज आपल्या उदगीर येथे कृषी मेळावा भरलेला होता, तर त्या ठिकाणचा हे थोडा नजारा आपण या यूट्यूब चॅनलवर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला आहे. तर असेच रोजच्या रोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटत राहूया. धन्यवाद.